अरे कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा, मी ऐकलं तू ऍडव्होकेट झालीस. मग आता काय, कोर्टात जाऊन ऑर्डर ऑर्डर? हा, <laughs> अगं जोक होता. Thank you so much काकू, पण मी अजून ऍडव्होकेट नाही झाले, मी लॉयर झाली. मला ऍडव्होकेट होण्यासाठी अजून एक बार काउन्सिल ऑफ इंडियाची एक्झाम असते, AIB नावाची, ती द्यावी लागेल. आणि कोर्टामध्ये ऍडव्होकेट नाही, जज ऑर्डर ऑर्डर करतात. हा ठीक आहे, ठीक आहे. मग काय, एकदम सुप्रीम कोर्टात वकिली करणार का? परवा बाबा भेटले होते तुझे, ते म्हणत होते तिचं स्वप्न आहे, एकदम सुप्रीम कोर्टात जाणार आहे ती. येस काकू, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण काय ना, त्यासाठी मला 4 वर्ष थांबावं लागेल. म्हणजे सुप्रीम कोर्टात वकिली करण्यासाठी ना तिथे ऍडव्होकेट ऑन रेकॉर्ड व्हावं लागतं. त्यासाठी 4 वर्षाची लिगल प्रॅक्टिस लागते ॲज अन ऍडव्होकेट. त्याच्यानंतर तिथल्या अप्रूव्ड ऍडव्होकेट ऑन रेकॉर्डच्या अंडर एक वर्षाचं ट्रेनिंग लागतं. त्याच्यानंतर एक्झाम द्यावी लागते आणि त्याच्यानंतर मी सुप्रीम कोर्टामध्ये वकिली करू शकते. अजून काही? काय बाई, आजकालची मुलं मॅनर्सच नाहीत काही. आपण काही बोलायला जावं ना तर आपल्यालाच अक्कल शिकवायला जातात.